मेष राशी. नमस्कार मित्रांनो, मी ज्योतिष महागुरु डॉ.पंकज शास्त्री घेवारे गुरुजी आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. आज आपण 2025 या वर्षातील मार्च महिन्यामध्ये होणारं ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनाचा मेष राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती पाहणार आहोत. या संपूर्ण मार्च महिन्यामध्ये तीन ग्रह आपलं राशी परिवर्तन करत आहेत. यात प्रामुख्यानं 14 मार्च या दिवशी रवी ग्रह मीन राशीमध्ये राशी परिवर्तन करून येत आहे. 18 मार्च या दिवशी हर्षल ग्रह वृषभ राशीमध्ये राशी परिवर्तन करून येत आहे. 29 मार्च या दिवशी शनी ग्रह राशी परिवर्तन करून मीन राशीमध्ये येत आहे. मग ह्या राशी परिवर्तनाचा मेष राशीच्या जातकांवरती नेमका कशा प्रकारे परिणाम होणार आहे हे पाहणार आहोत आपण या व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी एक महत्त्वाची सूचना, आपण जर अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. याचबरोबर आपल्या जीवनामध्ये काही समस्या असेल, काही अडचणी असेल, त्या समस्येतनं मार्ग निघत नाहीये, मुलांचं शिक्षण झालंय, मुलांनी नोकरी करावी की व्यापार करावा, आमच्या मुलांचं वय झालंय, विवाहाच्यासाठी चांगला वर किंवा वधूची प्राप्ती होत नाहीये, काही उपाय केलेला योग्य राहील का? याचबरोबर अगदी मी कुठलंही काम करतोय, हातातोंडाशी आलेला घास माझा हिरावून घेतला जातोय, असं जर आपल्या बाबतीत काही घडत असेल तर स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती आपण संपर्क करून आमचे जे ज्योतिष एक्सपर्ट आहेत त्यांच्याकडनं योग्य असं मार्गदर्शन घेऊ शकतात आणि जीवनात आनंद प्राप्त करून घेऊ शकतात. प्रथम स्थान मेष राशी. या स्थानाचा स्वामी मंगळ ग्रह आहे आणि तो तृतीय स्थानामध्ये पडलेला आहे. तृतीय स्थानाला उपचय स्थान म्हणतात आणि या उपचय स्थानाच्या संदर्भामध्ये ज्योतिषशास्त्रात असं सांगतात की नैसर्गिक पापग्रह इथे अतिशय चांगलं फल देताना आढळत असतात. मग हे उपचय स्थान 3, 6, 10 आणि 11 आहे.
लग्नेश मंगळ तृतीय स्थानात आलाय, त्यामुळे साहजिक आहे मेष राशीच्या जातकांसाठी हा मंगळ अत्यंत लाभदायक आहे. जे जातक लष्करी क्षेत्रामध्ये काम करतात, जे हॉटेल मॅनेजमेंटच्या संदर्भामध्ये शिक्षण घेत आहे, त्याचबरोबर ज्या जातकांना जमीन खरेदी विक्रीचा व्यवसाय करायचा आहे, ज्या जातकांना धातूच्या संदर्भामध्ये काही व्यवसाय व्यापार करायचा आहे, ज्या डॉक्टरांचं शिक्षण पूर्ण करून ज्यांना सर्जन व्हायचं आहे, म्हणजेच काय, याशी निगडीत जरी नसेल तरीही तुमच्या कर्तृत्वाचा ठसा स्वकष्टांनी तुम्ही आपल्या जीवनामध्ये उमटवल्याशिवाय राहणार नाही. हे मार्च महिन्याचं भविष्य तुमच्यासाठी प्रथम स्थानाचं आहे. द्वितीय स्थान, या स्थानाला मारक स्थान म्हटलं जातं, परंतु हे धनाचं स्थान आहे, कुटुंबाचं आहे, वाणीचं आहे, नेत्राचं आहे. आणि या स्थानाचा स्वामी शुक्र ग्रह हा व्ययस्थानामध्ये आहे आणि तो उच्चीचा आहे, म्हणजेच तो मीन राशीचा विराजमान झालेला आहे. मग ज्योतिषशास्त्रामध्ये या स्थानाचा जर आपण अत्यंत बारकाईने विचार केला तर हे अपोक्लिम स्थान आहे, 12वं स्थान. धनेश व्ययात जाणं म्हणजे खर्चाचे प्रसंग उद्भवणं. तसं ज्योतिषशास्त्रानं या स्थानाला अशुभ स्थान संबोधलेलं आहे. त्रिषडाय स्थानामध्ये हे 12वं स्थान येतं. खर्चाला थोडासा आळा घाला, जिथे गरज आहे, आवश्यकता आहे अशा ठिकाणीच पैसे खर्च करा, अन्यत्र करू नका, हे ज्योतिषशास्त्र तुम्हाला सांगतंय. तृतीय स्थान याला पराक्रमाचं आहे, तेजाचं आहे, वाणीचं आहे. आता तुम्ही म्हणाल पराक्रमाबरोबर वाणी गुरुजी इथे कशी काय आली? कंठ, कंठाचा संबंध, गायनाचाही संबंध या स्थानाशी थोड्याफार प्रमाणामध्ये जोडला जातो म्हणून, पण खरं मुख्यत्वे द्वितीय स्थानाला प्राधान्य जास्त आहे. मग या तृतीय स्थानाचा स्वामी बुध ग्रह हा सुद्धा व्ययस्थानामध्ये विराजमान आहे. 14 मार्चपासनं या स्थानामध्ये रवीचा आणि बुधाचा बुधादित्य नावाचा एक योग होतोय. याचबरोबर शुक्र राहू एकत्रित आलेला आहे. पराक्रम करा, शौर्य करा, माझं त्याबद्दल काही मत नाही आहे, परंतु थोडंसं विचार करून आपण जर पाऊल टाकलं तर ते कार्य यशाकडे जाईल. म्हणजे कसं, अगदी आंधळ दळतं आणि कुत्रं पीठ खातं असं व्हायला नको. म्हणून विचार एकदा नाही एखाद्या विषयावरती 10 वेळा जरी विचार केला ना, जर जायचंच आहे, निर्णय घ्यायचाच आहे ना, तर मग तो यशाकडे वाटचाल करणारा निर्णय पाहिजे. म्हणून तो विचारपूर्वक निर्णय घ्या तुम्ही.
आपल्या बहिणीला, भावाला आरोग्याची समस्या भेडसावू शकते. त्यांच्या प्रकृतीची काळजी तुम्हाला घ्यावी लागणार आहे. त्यांच्यावर एखादं संकट निर्माण होऊ शकतं. त्याचबरोबर आपल्या बहीण भावाला परदेशात जाण्याची संधीसुद्धा उपलब्ध होते, याचा आनंद तुम्हाला असणार आहे. चतुर्थ स्थानाला सुखस्थान म्हटलं गेलेलं आहे. या स्थानामध्ये कर्क राशी विराजमान झालेली आहे. त्यामुळे या महिन्यामध्ये काही खरेदी जर आपण करण्याचा विचार करतोय, वास्तू असेल, वाहन असेल, शेतजमीन असेल, तर थोडंसं आर्थिकतेची परिस्थिती व्यवस्थित होऊ द्या. नुसते उसनवारीवरती घेतले आहे, कर्ज काढून घेतले असं असेल तर नको. आपल्याला योग्य अंथरूण पाहून आपण पाय पसरावे, हे ज्योतिषशास्त्र तुम्हाला खऱ्या अर्थानं मार्गदर्शन करत आहे. पंचम स्थानाला संततीचं स्थान म्हटलंय, तुमच्या विद्येचं स्थान म्हटलंय, तुमच्या बुद्धीचं म्हटलंय, प्रणयाचं स्थान म्हटलंय, आनंदाचं स्थान म्हटलेलं आहे. आणि या स्थानाचा स्वामी सूर्यदेव 14 मार्च नंतर व्ययस्थानामध्ये विराजमान होतोय. आणि विशेष म्हणजे तो या व्ययस्थानामध्ये ज्या वेळेला येणार आहे त्यावेळेला मी तुम्हाला मेष राशीच्या जातकांना सांगू इच्छितो की संततीच्या संदर्भात जर काही डिसिजन घ्यायचा आहे, डॉक्टरी इलाज घ्यायचा आहे, तर थोडंसं थांबा. जे आपण पैसे खर्च करू ते व्यर्थ जाऊ शकतात. पंचमेश वयात असल्यानंतर संततीची जर विचाराच्या दृष्टिकोनातनं जर आपण बघितलं, ते शिक्षणासाठी परदेशात जाऊ शकतील किंवा त्यांचा विद्या अभ्यास परिपूर्ण होऊन ते परदेशात सेटल्ड होऊ शकतात मुलं आपले. पण ज्या जातकांचा विवाह होऊन बराचसा अंतरकाळ लोटला गेलेला आहे, अशा जातकांना सांगू इच्छितो की संततीसाठी जर आपण काही ट्रीटमेंट घेताय तर तो खर्च थोडासा टाळावा. दैवी उपाय, आध्यात्मिक उपायही आपण चालू ठेवावे. हा कालखंड थोडासा त्रासदायक आहे. षष्ठ स्थानाला रिपू रोगस्थान म्हटलं आणि हे त्रिषडाय स्थान पण आहे. ज्योतिषशास्त्रामध्ये केंद्रानंतरचं जे येणारं तिसरं स्थान आहे याला आपोक्लिम स्थान म्हणतात. मग या स्थानाचा स्वामी बुध ग्रह हा सुद्धा व्ययस्थानामध्ये पडलेला आहे. तसा हा विपरीत राजयोग पण देतो. परंतु ज्योतिषशास्त्राच्या दृष्टीने या स्थानावरती गुरु महाराजांची पंचम दृष्टी पडलेली आहे. याचबरोबर अत्यंत बारकाव्याने जर बघितलं तर मंगळ ग्रहाची चतुर्थ दृष्टी सुद्धा या स्थानावरती विराजमान आहे. आता ज्योतिषशास्त्र असं सांगतं की शुभ ग्रहाची अशुभ स्थानावरती जरी दृष्टी पडली तरी ते स्थान चांगलं होतं, आणि अशुभ स्थानाची अशुभ स्थानावरती अशुभ ग्रहाचीच जर दृष्टी पडली तर मग ते वाईट फळं देतं.
मग आता इथे होणार काय, तर आरोग्याचे प्रश्न निर्माण होणार आहेत. गुरु महाराज वाचवण्याचा प्रयत्न करतील तुम्हाला त्या दृष्टिकोनात, परंतु मंगळ महाराज काम कष्ट तर करायला लावतील, धावपळ तर करायला लावतील, त्याचबरोबर हातापायाचे दुखणे, पाठीचे दुखणे, मूळव्याधीसारख्या आजाराची त्रस्तता, पोटाचे विकार या गोष्टींपासून थोडंसं सांभाळून राहा. आपल्या हाताखाली काम करणाऱ्या लोकांवरती जास्त विश्वास ठेवू नका, ही गोष्ट तुम्हाला महत्त्वाची आहे. हिंस्र पाळलेल्या पशुपक्ष्यांपासून आपण सावधगिरी बाळगा. सप्तम स्थानाला वैवाहिक सुखाचं स्थान म्हटलं आहे. मग या स्थानाचा स्वामी शुक्र ग्रह हा व्ययामध्ये विराजमान आहे. मग सप्तमेश व्ययामध्ये म्हणजे विवाह स्थळ लांबचं मिळणे, पती पत्नीमध्ये थोड्याशा विचारांमध्ये विपरीत परिस्थिती तयार होणे, प्रतिकूलता निर्माण होणे, छोट्याशा कारणानं वाद निर्माण होणे, भांडणं तयार होणे, मग अशा वेळेला मानसिक अस्वस्थता प्राप्त होते. काय करावं काय करू नये अशा अनेक गोष्टींचे विचार मनामध्ये येऊन जातात. आलेल्या गोष्टीला वादानं तोंड देण्यापेक्षा, बोलण्यापेक्षा शांत राहा. मौनम सर्वार्थ साधनम. मौन ठेवल्यानं जर चांगलं होतंय तर काय हरकत आहे. आणि ज्या जातकांचे विवाह निश्चित झालेले नाही आहे अशा जातकांचे विवाह निश्चित होतील, परंतु लग्नाचं स्थळ, आपला जो जोडीदार पार्टनर हा थोडासा दूरचा लांबचा असण्याची शक्यता जास्त आहे. अष्टम स्थानाला तुमच्या आयुर्मानाचा विचार करणारं स्थान म्हटलं गेलेलं आहे आणि या स्थानाचा स्वामी मंगळ ग्रह हा पराक्रम स्थानामध्ये आहे. गुरु महाराजांची सप्तम दृष्टी या स्थानावरती विराजमान झालेली आहे आणि याचबरोबर शनी महाराजांची दशम दृष्टी ही सप्तमावरती विराजमान आहे. त्यामुळे ते आरोग्याच्या बाबतीत असं काही घाबरण्याचं, काही संकट येण्याचं अजिबात काही प्रश्नच नाही आहे. उलट जे जातक खूप खिन्न अवस्थेत पडलेले आहे, ज्या जातकांना खूप शरीर पीडा झालेली आहे, ज्या जातकांना खूप त्रास आहे, जे बेडवरती पडून आहेत, त्यांच्या प्रकृतीमध्ये सुधार जाणवतोय मेष राशीच्या लोकांच्या ह्याच्यामध्ये. भाग्यस्थान, ज्याला आपण नवम स्थान म्हणतो, स्वामी गुरुदेवता हे धनस्थानामध्ये विराजमान झालेले आहेत. आणि बघा इथे मंगळ ग्रहाची सप्तम दृष्टी इथे विराजमान आहे. मग याची जी खऱ्या अर्थानं जी फलप्राप्ती आहे, अध्यात्म आपण करतो नाही असं नाही आहे, तीर्थयात्रा घडणार आहे, देवादिकांचे दर्शन होणार आहेत, मग हे सगळं करण्यासाठी एक उत्साह तुमच्यामध्ये असणार आहे, शरीरामध्ये एक ताकद तुमच्या असणार आहेत. म्हणून जे काही आपण प्लॅन बनवलेला आहे आध्यात्मिक तीर्थयात्रेचा क्षेत्राचा, तो तुम्ही परिपूर्ण कराल आणि त्यामध्ये तुम्ही मनाला समाधान पावल्याशिवाय राहणार नाही. दशमस्थानाला कर्मस्थान म्हटलं गेलेलं आहे. या स्थानाचा स्वामी हा एकादश स्थानामध्ये म्हणजेच लाभस्थानामध्ये विराजमान झालेला आहे.
आणि इथे जर ज्योतिषशास्त्राच्या दृष्टीनं आपण अत्यंत बारकाव्यानं जर काही जर बघितलं तर ज्या वेळेला दशमस्थानाचा स्वामी हा एकादश स्थानामध्ये जातो त्यावेळेला लाभांची सुरुवात होते. आणि विशेष म्हणजे आपण जर गुरु महाराजांच्या जर ज्योतिषशास्त्राच्या दृष्टीचा इथे आपण अभ्यास जर केला तर इथे नवम दृष्टी त्यांची येते. मग या नवम दृष्टीनं तुमच्या कार्याला एक मोठ्या प्रकारची गती प्राप्त होणार आहे. आणि विशेष म्हणजे केंद्रस्थानावर त्यांची दृष्टी आली आहे. तुमच्या कार्याचा आलेख या मार्च महिन्यामध्ये वाढल्याशिवाय राहणार नाहीये. शनी महाराजांचा बदल अगदी शेवटी होत आहे, म्हणून या महिन्यात विचार त्यांचा एवढा विशेष नाही होत आहे. राजकीय पद, मोठा एखादा व्यवसाय सुरू करणे, मग तो किराणा व्यापार असेल, भाजीपाल्याचा व्यापार असेल, छोट्या मोठ्या आयात निर्यातीच्या संदर्भातले काही व्यवसाय असतील, ज्या कामांना थंडत्व आलेलं आहे, जे कामं अस्थिर होऊन गेले ते कामं थोडेसे चांगल्या पद्धतीने पुढे जायला सुरुवात होणार. एकादश स्थानामध्ये शनी महाराज तर विराजमान आहेच आहे आणि विशेष म्हणजे ते स्वराशीमध्ये आहे, लाभामध्ये आहे. मग ज्योतिषशास्त्रामध्ये या उपचय स्थानाचा विचार करत असताना 11वं स्थान सुद्धा येत असतं आणि तिथे जर नैसर्गिक पापग्रह आहे तर हे 100% माणसाच्या जीवनातील संकट कमी केल्याशिवाय राहत नाही, याचा अनुभव, याची अनुभूती येईल आणि सगळ्यांकडनं आपल्याला मदत, फायदा होणार आहे. व्ययस्थानामध्ये तर विचारूच नका, अगदी ग्रह बसायला जागा नाही एवढे ग्रह आलेत या महिन्यामध्ये. सूर्य आलाय, शुक्र आलाय, राहू आलाय, बुध आलाय, नेपच्यून आहे, एवढे 5 ग्रह या स्थानामध्ये येऊन विराजमान झालेले आहेत. आणि येथे मीन रास आहे, स्वामी गुरुदेवता तर धनस्थानामध्ये आहे. तसं हे स्थान अशुभ समजलं जातं ज्योतिषशास्त्राच्या दृष्टीनं. कुठल्याही परस्त्रीच्या संदर्भामध्ये, परपुरुषाच्या संदर्भामध्ये आकर्षण निर्माण होऊ देऊ नका, जेणेकरून आपला परिवार खराब होणार नाही, परिवारावरती काही कुठलं वितुष्ट संकट निर्माण होणार नाही आहे. अति हुशारी करायची नाही, अति ज्ञान आपल्याला कोणाला द्यायचं नाही आहे. मोठेपणा करायला जाऊ कोणाच्या कोर्टाच्या केसेसच्या, पोलीस स्टेशनच्या लफड्यामध्ये तुम्ही पडू नका. हे ज्योतिषशास्त्र तुम्हाला सांगत आहे. मेष राशीच्या जातकांसाठी शुभ अंक 8 आहे, शुभ रंग तुमच्यासाठी गुलाबी आहे. तुमच्यासाठी शुभ दिवस देतोय. 4 तारीख आहे, 19 तारीख आहे आणि 20 तारीख आहे. अशुभ दिवस ज्या दिवशी आपल्याला चांगल्या कामांची सुरुवात करायची नाही, 7 तारीख, 8 तारीख, 14 तारीख आणि 15 तारीख आहे.
आपल्या पत्रिकेतील कुंडलीतील अशुभ ग्रहांचं अशुभत्व कमी होऊन आपल्याला शुभत्व प्राप्त व्हावं यासाठी मंत्र देतोय. त्या मंत्राचा आपण जप करा. ओम कालिका देव्यै नमः. लवकर भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना नमस्कार.